नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नगरमध्ये क्रेस्टाय आणि ओरो फेशियल क्लिनिकचा शुभारंभ अहिलानगर शहरातील क्रेस्टाय क्लिनिक आणि फेशियल क्लिनिकचा शुभारंभ शहरातील तांबोळे हॉस्पिटल घुमरे गल्ली येथे शहराचे आमदार संग्राम जगताप बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती तसेच डॉक्टर मनोज सासवडे यांच्या हस्ते रविवारी पाच जानेवारी रोजी रिबीन कापून करण्यात आला यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी हॉस्पिटलची संपूर्ण पाहणी करून माहिती घेतली यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला या क्लिनिकमध्ये मधुमेह आणि रक्तदाब असणाऱ्या पेशंटसाठी तपासण्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेमुळे होणाऱ्या गुंता गुंतागुंतीवर उपचार कमी दिवसाच्या बाळांची तपासणी उतरत्या वयात होणारे नेत्रपटलाचे विकार आणि व्यवस्थापन इंजेक्शन थेरपीद्वारे नेत्रपटल आजारांवर इलाज अत्याधुनिक लेझर उपचार पद्धती मार लागलेल्या डोळ्याचे व्यवस्थापन गुंतागुंतीची अवघड मोतीबिंदू शस्त्रक्रिया आधुनिक लेझर उपचार पद्धती नेत्रविकार डोळ्यांच्या तक्रारी तसेच तोंडाच्या कॅन्सर संबंधी सल्ला आणि उपचार यासह विविध सुविधा उपलब्ध असणार आहेत तांबुळी हे डोळ्यांचे आतील भाग म्हणजे रेटिना स्पेशलिस्ट म्हणून ओळख आहे अहिल्या नगरमध्ये नवीन उपचार पद्धती त्यांनी सुरू केली आहे नगरच्या रुग्णांना पुणे संभाजीनगर कडे जावे लागते पण नगरमध्ये तांबोळी परिवाराने आधुनिक उपचार पद्धती सुरू केल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली मान्यवरांनी डॉक्टरांना शुभेच्छा व्यक्त केल्या या प्रसंगी हॉस्पिटल संचालक डॉक्टर आणि नेहा तांबोळे यांनी ने, कार्यक्रमाला पाहुण्यांचे स्वागत केले आणि डॉक्टर आणि अर्चना तांबोळे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले कार्यक्रमाला डॉक्टर मनीष बापळे डॉक्टर राजीव गांधी अक्लोज यासह अनेक डॉक्टर्स हॉस्पिटल स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता प्रतिनिधी अजहर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये क्रिस्ट आय क्लिनिक हे नवीन क्षितिजी तांबोळी यांच्या पुढाकारातून सुरू झालेलं आहे नगरच्या मध्यवर्ती शहरामध्ये असणाऱ्या घुंबरे गल्ली परिसरात त्याची आज नव्याने सुरुवात झालेली आहे क्षितिजी तांबोळी हे अगदी डोळ्याच्या म्हणजे अगदी पडद्याच्या आत ज्याला आपण रेटिना म्हणतो रेटिनाच्या आतमधल्या कामाच्या बाबतीमध्ये स्पेशलिस्ट म्हणून आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या एक नामवंत डॉक्टर म्हणून त्यांनी एक डिग्री मिळवली आहे आणि त्याच्यातनं सर्व सुविधा त्यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आज निर्माण केलेल्या आहेत म्हणजे नगरच्या आपल्या अनेक मान्यवरांना पूर्वी संभाजीनगरसारखं शहर असेल किंवा पुण्यासारख्या शहरापर्यंत हे डोळ्याच्या रिटर्नाच्या आतमधलं काम करणारे जे स्पेशलिस्ट होते त्यांच्याकडे जावं लागायचं आणि मग आज कुठंतरी या टेक्नॉलॉजी ह्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत निश्चितच ही अलीनगर जिल्ह्यामधली एक नवीन उपचाराची सुरुवात त्यांनी आज या ठिकाणी उपलब्ध केली आहे त्यामुळे दोघंही म्हणजे मिस्टर तांबोळी आणि मिसेस तांबोळी दोघंनी याच्यामधल्या एक चांगल्या डिग्र्या अवगत केलेल्या आहेत त्यामुळे ते त्यांच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातल्या जनतेला एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळणार की जिथं आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर आधीचा खर्च आपल्याला मोजावा लागतो आणि डॉक्टरशी आपण फार संवाद देखील साधू शकत नाही नंतर काही ऑपरेट झाल्यानंतर किंवा मोठा काही उपचार असल्यानंतर पण इथं आपल्याकडं ओळखीचे डॉक्टर असतात एकमेकांचा परिचित असतात त्यामुळे लोकांना एक चांगल्या प्रकारे सुविधा मिळण्याकरता एक चांगली मदत होणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये फार बाहेर जायची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारचे नियोजन डॉक्टर आहे त्यांना मनापासून ह्या सर्व रुग्ण करता त्यांनी जे काही पाऊल उचललंय आपलं एवढं मोठं शिक्षण अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आणि आपल्या अहिल्यानगर शहरातल्या लोकांकरता उपयोगी त्यांचं पडतंय कुठेही बाहेर प्रॅक्टिस न करता याच ठिकाणी त्यांनी जो येण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून स्वागत देखील करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांना या सेवेकरता रुग्णसेवेकरता मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो मी डॉक्टर सुंदर गोरे सुंदर नेत्रालय चौपाटीकरणाच्या इथे प्रॅक्टिस करतो क्षितिश दांभोळींचा आज डोळ्यांच्या रेटिना सर्जरीचं उद्घा उद्घाटन हॉस्पिटलचं आस, उद्घाटन होत आहे आणि अर्चना यांचे कॅन्सर ओवरऑल कॅन्सर सर्जरी म्हणून जे पदार्पण होत आहे ते खूप अतिशय चांगलं प्रॅक्टिस करणारे जे कोणाला खात्री आहे त्यांच्या पूर्वी वाटचालीस आणि त्यांच्या पुढच्या त्यांच्या हातून रुग्णांची सेवा हो आणि त्यांना मी एवढी प्रार्थना करतो इथे एवढं आलेलं एवढं पाहिलं की दृष्ट लागण्याजोगे सारे गाल गोट नसे धन्यवाद थँक्यू सो मच नमस्कार मी डॉक्टर दिलीप फाळके प्रेसिडेंट अहमदनगर डिस्ट्रिक्टेक्मिक अकॅडमी आज आपण डॉक्टर सितीश तांबोळी यांच्या डोळ्यांचे हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आलेलो आहोत तर या निमित्ताने मी डॉक्टर सितीश तांबोळी डॉक्टर अर्चना तांबोळी यांना खूप शुभेच्छा देतो आणि रेटिना सर्जन ची खूप गरज होती आपल्या जिल्ह्यासाठी आणि ती त्यांनी भरून काढली याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आणि त्यांच्या या क्लिनिकमध्ये त्यांनी सर्व प्रकारची सुविधा जी पडद्याच्या डॉक्टर पेशंटसाठी लागते ती उपलब्ध करून दिलेली आहे आणि या निमित्ताने मी, मी परत त्यांचे खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू अहिल्या नगरच्या रहिवाशांसाठी आज एक आनंदाचा क्षण आहे डॉक्टर क्षितिज तांबोळी आणि अर्चना तांबोळी यांनी अत्याव अत्याधुनिक अशा सर्व रेटिना रेटिना स्पेशालिस्टचं एक हॉस्पिटल नगरमध्ये सुरू केलेलं आहे नगर, के नगर आणि आजूबाजूच्या परिसरातील दोनशे किलोमीटरच्या रुग्णांसाठी ही एक अत्यंत आवश्यक अशी सेवेची गरज होती ती गरज त्यांनी या हॉस्पिटलच्या रूपाने नगर शहरामध्ये परिपूर्ण केलेली आहे हॉस्पिटल अत्याधुनिक यंत्रांनी सुसज्ज असं आहे नवीन नवीन टेक्नॉलॉजी तो शिकून आलेला आहे त्यांनी फेलोशिप केलेली आहे बेंगलोर येथून रेटिना इन्स्टिट्यूट ऑफ कर्नाटका येथून आणि त्यानंतर तुलसी हॉस्पिटलमध्ये त्यांनी काही दिवस काम करून अनुभव घेतलेला आहे त्या अनुभवाच्या आधारावरती नगर येथे त्यांनी ही प्रॅक्टिस सुरू केलेली आहे मला खात्री आहे की क्षितिज हा अतिशय हुशार सर्जरीमध्ये तल्लक आहे आणि त्या त्याच्या ज्ञानाचा आणि त्याच्या स्किलचा नगरवासियांना नक्कीच फायदा होणार आहे आणि नगरच्या सर्व डायबिटीजच्या रुग्णांनी रेटिनाच्या रुग्णांनी त्याच्या या अभ्यास केलेल्याच्या ज्ञानाचा फायदा घ्यावा आणि नगरच्या शहरामध्ये या रुग्णांना त्याचा नक्कीच फायदा होईल अशी मला आशा आहे आजच्या या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी या तांबळी परिवारास मनापासून Uh, शुभेच्छा देत आहे आणि अक्षतीज यांना उत्तरोत्तर या क्षेत्रामध्ये प्रगती मिळावी ही माझी शुभेच्छा आहे थँक्यू टू कम टू दिस प्लेस अँड इनॉग्रेट द क्लिनिक बाय डॉक्टर क्षितिज चंबोली ही हॅज बीन माय स्टुडंट एट रेटना इंस्टिट्यूट ऑफ कर्नाटका इन बँगलोर अँड आय सी दॅट ही इज नाव गॉट टुगेदर ऑल हिज फ्रेंड्स अँड वेल विशर्स अमंग्स द डॉक्टर्स and ophthalmologists in this place at ahmednagar and uh, he has now grown into uh, being able to do good retina practice i'm sure that uh, with the help and guidance of his uh, seniors here uh, he will be able to help the people especially those people who have retinal problems like diabetic retinopathy retinal detachment which I know is uh, uh, of great, in, you know, it's increasing in our country. I'm sure that he'll be of great help to these people. And I wish him all is all the best. And uh, also, with the blessings of his parents, I think he will definitely do well. I wish him all the very best. Thank you. Namaskar, me, uh, Dr. Manish Bapaye, Retina Surgeon Nashik. Uh, as डॉक्टर क्षितिश तांबोळी यांच्या क्लिनिकचं आणि त्यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन नगर इथे संपन्न होत आहे त्यानिमित्ताने डॉक्टर क्षितिश यांना अनेक शुभेच्छा आणि अने ता तांबोळी परिवाराला आ, अनेक शुभेच्छा रेटिनाचे विकार हे हळूहळू वाढत आहेत डायबिटीसमुळे होणारे रेटिनाचे विकार त्याचप्रमाणे वयोमानाने होणारे रेटिनाचे विकार असं प्रमाण भारतीय समाजामध्ये प्रचंड प्रमाणावरती वाढत आहे अशा परिस्थितीमध्ये रेटिना तज्ज्ञ प्रत्येक शहरामध्ये उपलब्ध असणं गरजेचे आहे डॉक्टर क्षितिश तांबोळी हे अतिशय निष्णात रेटिना सर्जन आहेत त्यांनी रेटिना इन्स्टिट्यूट ऑफ कर्नाटकमधून त्यांचं सुपर स्पेशालिटी ट्रेनिंग केलेलं आहे आणि त्यानंतर नाशिकमध्ये दोन वर्ष त्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि आता ते नगरकरांच्या सेवेमध्ये इथे आपली प्रॅक्टिस सुरू करत आहेत याचा सर्व नगरकर जनतेला नक्कीच फायदा होईल अहिल्यानगरचं नाव वैद्यक क्षेत्रामध्ये डॉक्टर क्षितिश खूप वरच्या पातळीला नेतील अशी मला खात्री आहे त्यांच्या पुढील वाटचालीस आम्हा अम, सगळ्यांकडनं डॉक्टर क्षितिश आणि डॉक्टर अर्चना यांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा